पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. नगरच्या वडगाव गुप्ता या ठिकाणी राहणारे नामदेवराव चांदणे हे गेली 44 वर्षांपासून अनेक सामाजिक संघटनांसोबत काम करत आहेत. तर गेली 10 वर्षांपासून काँग्रेस पक्षामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रदेश समन्वयक म्हणून ते काम करत होते. मात्र काँग्रेस पक्षात सर्वसामान्य लोकांची कामं होत नसल्यानं अखेर 27 सप्टेंबरला नगर शहरातील नंदनवन लॉन या ठिकाणी शिवस्वराज्य यात्रेनिमित्तानं आयोजित केलेल्या सभेत नामदेवराव चांदणे यांनी शरद पवार राष्ट्रवादी पक्षात खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. चांदणे यांचा गेली अनेक वर्षांपासून शहर आणि जिल्ह्यामध्ये नावलौकिक आहे. अनेक गोरगरिबांना त्यांनी आंदोलनं आणि उपोषणं करून न्याय मिळवून दिला. अनेकदा मुंबई मंत्रालय, आझाद मैदान या ठिकाणी देखील त्यांनी आंदोलनं केली आहेत. तर ते अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष असून काँग्रेस पक्षाची देखील महत्त्वाची पदं त्यांनी भूषवली आहेत. दलित महासंघाचं देखील ते काम करतायत. अखेर काँग्रेस पक्षामध्ये सर्वसामान्य नागरिकांची कामं होत नसल्यानं चांदणे यांनी शरद पवार राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला. यापुढील काळामध्ये गोरगरिबांना न्याय मिळवून देणार असून पक्ष बळकटीसाठी काम करणार आहे, असं नामदेवराव चांदणे यांनी सांगितलंय. तर अनेकांनी चांदणे यांना भेटून शुभेच्छा दिल्या.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाविकास आघाडीमध्ये या ठिकाणी प्रवेश करतात. मी कोल्हे साहेबांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा.
आज जे नामदेवराव चांदणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये जो प्रवेश केला त्याबद्दल त्यांचे सर्वात प्रथम मी अभिनंदन करतो व असेच पुढील कार्यास त्यांना शुभेच्छा देतो व असं भरभराटीचं कार्य त्यांनी करावं. मी तसा पहिला जुना राष्ट्रवादी शरद गटाचा पदाधिकारी असल्याकारणाने मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो.
आमचे बंधू नामदेवराव चांदणे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांना आमचा परिपूर्ण पाठिंबा आहे. आम्ही त्यांच्या बाजूने कायमस्वरूपी राहणार आहेत, त्याची काही बी काळजी करायची नाही.
मी सामाजिक काम करत आहे. सन 1980पासून मी या सामाजिक कामामध्ये आहे. पहिलं जय भुवनेश्वर मंडळ अध्यक्ष होतो, अण्णाभाऊ साठे फाउंडेशन, अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान, त्यानंतर दलित महासंघ आणि नंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रदेश समन्वयक म्हणून मी आतापर्यंत काम केलेलं आहे. परंतु आम्हा समाजामध्ये कोणाचं जर काम असेल, कोण्या व्यक्तीचं काय करायचं असेल तर आम्हाला कुठल्याही प्रकारची काँग्रेस पक्षाकडून मदत न मिळाल्यामुळे मी आज 27/9/2024 रोजी कोणाच्याही शब्दाला न मानता राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्षामध्ये अमोलजी कोल्हे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या ठिकाणी माननीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब, माननीय दादाभाऊ कळमकर अन्य उपस्थितीमध्ये या ठिकाणी मी प्रवेश केलेला आहे. या प्रवेशामध्ये समाजाचे आणि पक्ष वाढवण्याचे काम मी करणार आहे. कोणावर अन्याय अत्याचार झाल्यास त्या ठिकाणी मी रात्र असेल किंवा दिवस असेल या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी मी त्यांना त्या व्यक्तीला न्याय मिळवून द्यायचं काम करेन.
यावेळी सीताराम सकट, विजय वैराळ, रशीद शेख, रावसाहेब चांदणे, बाळू उल्हारे, तेजस चांदणे, आशाताई ससाने, दीपक वाघमारे, संजय शिंदे, सुनील राजगुरू यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.